जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बांधकामाचे दोन व्हिडिओ झाले, कारण एका व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणं शक्य नव्हतं, त्याच्यासाठी दोन भाग करावे लागले. तर बांधकाम आलेलं आहे आता स्लॅब लेवलपर्यंत. जे सज्जे होते त्याचं स्लॅब वगैरे झाले होते, जे आडवे बीम टाकतात ते पण झालेले आहे. आणि ही जी भाषा आहे बीम किंवा हे जे ते लोक म्हणत होते तेच मी तुम्हाला इथे सांगत आहे. प्रत्येक भागामध्ये याचं नाव वेगवेगळं असू शकतं. तर आडवे बीम वगैरे ते टाकणं झालेलं होतं. या बाजूला एक खिडकी ठेवली, ही अशी मोठी खिडकी बसत नव्हती तर छोटी ठेवली. आणि हा आहे, हा मोठा हॉल आहे या बाजूचा. तर या बाजूलाही आता थोडंसं जे वरचं बांधकाम आहे ते राहिलेलं होतं, बाकी सर्व झालं होतं. आणि लगेच स्लॅबची तयारी करायची होती. सेंटरिंग वगैरे पूर्ण बांधल्यानंतर आता झालेली आहे स्लॅबची तयारी. तर खालचा जो पोर्च होता त्याचा स्लॅब टाकलेला होता, जे वरचं बांधकाम व्हायच्या अगोदरचा स्लॅब. तर तेव्हा त्यांनी मशीन काही बोलवली नव्हती, पण आता हे अगदी वर नेणं होतं, त्याच्यामुळे मशीन बोलवावी लागली त्यांनी. आणि सर्वात जास्त बांधकाम सुरुवातीचा असो किंवा नंतरचा असो याच्यामध्ये एवढी घाई नसते, पण स्लॅबच्या दिवशी खूप घाई होते. तर जी गिट्टी आहे ती पण येणं सुरू आहे, रेती पण येत होती आणि स्लॅब पण चालू होता. खूप मोठा स्लॅब असल्यामुळे त्यांनी जे लोकं आहे हे सर्व त्यांच्याकडेच होतं. आणि यांचं हे काही थोडंसं जे मेन मिस्त्री वगैरे होते त्यांचे जे काही राहिलेलं होतं त्या स्लॅबमध्ये कड्या लावणं, बंगई टांगण्यासाठी पण काही कड्या आहेत तर त्या, त्याच्यानंतर आपण आता झोका वगैरे काही बांधायचा असला त्याच्यासाठी पण कड्या लावायच्या होत्या, तर ते पण त्यांचं ते चालू होतं. आणि इकडे स्लॅबची यांची ही मशीनमध्ये हे पूर्ण तयार करून अगदी वर जायचं, तर हे हाताने करणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी आता मशीन बोलवलं. आणि हे जे व्हिडिओ आहे हे छोट्या छोट्या पार्टमध्येच आहे. आता जे सेंटरिंग बांधलं ते केलेलं नव्हतं मी, म्हणजे असं की इथे बदल होत आहे तेव्हा व्हिडिओ तयार केला, कारण प्रत्येक गोष्टीचा जर व्हिडिओ करत बसले असते तर खूप म्हणजे खूपच मोठी झाली असती आणि किती व्हिडिओ झाले असते त्याचे सांगणं शक्य नव्हतं. तर त्याच्यासाठी अगदी छोटे छोटेच व्हिडिओ केले. जेव्हा हे स्लॅब टाकला त्याच्यानंतर त्यांनी बाहेरचं प्लस्टर केलं, त्याच्या म्हणजे जे वरचं हे आहे गच्ची, त्या छोट्या छोट्या ज्या भिंती असतात त्या पण बांधल्या, त्याचं पण प्लस्टर झालं. त्याच्यानंतर एक जिन्याच्या वरचं टावर ते पण झालं, तर ते काही शूट केलं नव्हतं, तर फक्त स्लॅब टाकायच्या दिवशी काढलं व्हिडिओ. आणि आता हे सेंटरिंग काढणं चालू आहे, या दिवशी काढत आहे. तर सेंटरिंग त्यांनी जे वरचं आहे ते 21 दिवसाच्या वर ठेवलं, एक 25-26 दिवस झाले होते. आणि जे खालचं आहे ते तर बरेच दिवस म्हणजे एक महिन्याच्या वर झालं होतं, कारण त्यांनी अगोदर सांगितलं होतं की वरचं जेव्हा जे काम करतात तर तेव्हा थोडी दनापट होते, तर खालच्या याला काही व्हायला नको, तर त्याच्यामुळेच त्यांनी खालचं जे सेंटरिंग आहे ते लवकर काढलं नाही, अगोदर खालचा स्लॅब पडल्यानंतर वरचं बांधकाम झाल्यानंतर जेव्हा वरचा स्लॅब झाला तर ते सेंटरिंग काढायच्या नंतर हे काढलेलं आहे. तर हे पण जे बांबू वगैरे होते तर ते मध्ये मध्ये त्यांनी ठेवलेलेच होते. आणि हे सेंटरिंग काढायच्या वेळेस अजिबात ते बाहेर येऊ देत नव्हते, कारण त्यांना पण प्रत्येकाला भीती असते, कधी काय होईल सांगता येत नसतं. <laughs> तुला काय म्हटलं होतं, एकाच ह्याच्यात पडतात. वर जाण्यासाठी पायऱ्या पण केलेल्या होत्या, तर या बाजूनं थोड्या उंच पायऱ्या झाल्या आणि दुसऱ्या साईडनं लहान लहान झाल्या. वरचा जिना इथूनच सुरू झालेला आहे. जिन्यावर जिना घेतला आम्ही. ते जे मिस्त्री आहेत ते म्हणत की दुसऱ्या बाजूने जिना तुम्ही लोखंडी जिना आणून ठेवू शकता, पण त्यानं परत जागा आटलीच असते तेवढी, तर त्याच्यासाठी खालचा जो जिना आहे खालच्या जिन्यावर त्याच पद्धतीने वरचा जिना घेतला. तर इथे एक सरडा होता, सरड्याने अंडे दिलेले होते. तर ते रेती भरायचे याच्यामध्ये ते अंड्यातून पिल्लही नाही निघाले त्यांचे, ते त्या लोकांनी असं बाजूला करून टाकतात ते. तर रेती होती वर नेलेली प्लास्टर करण्यासाठी. आणि आता तुम्हाला वाटेल की बांधकाम चालू केलं यांनी तर दुसरीकडे का बरं राहायला गेले नाही, तर दुसरीकडे राहायला जाणं सोपं नसतं. एक तर अगोदर घर पाहणं, घर पण जवळपास घर सापडत नाही जसं आपल्याला पाहिजे तसं. त्यातल्या त्यात जेव्हा स्वतःचं घर असतं तर जे वस्तू आहेत वस्तू आपण वाढवतो. सुरुवातीलाच जर भाड्याच्या घरामध्ये राहत होतो आम्हीसुद्धा, तर तेव्हा मोजक्याच वस्तू होत्या. अगदी कुठे जर जायचं असलं तर पटकन एका गाडीमध्ये वस्तू भरून दुसरीकडे जाता येत होतं. पण आता वस्तू एवढ्या झालेल्या आहे आणि सर्व मोठ्या मोठ्याच वस्तू घेतलेल्या आहे, त्याच्यामुळे दुसरीकडे जाणं शक्य नव्हतं. आणि जे घरात राहून काम आपण पाहू शकतो आणि करू शकतो ते दुसरीकडे राहून नाही करता येत. खूप चुका होतात. अगोदर जे आमचं घर आहे त्याच्यामध्ये बऱ्याच चुका झालेल्या आहे, कारण दुसरीकडे राहून असं दिवसभर आपण इकडे येऊ शकत नाही आणि लक्ष तर देणं शक्यच होत नाही त्याच्यामुळे. आणि परत रिची आहे आणि आम्हाला असं वाटलं नाही, कारण काम सर्व बाहेरचंच करणं होतं आणि घरामध्ये जेव्हा काम करायचं तेव्हा एका रूममध्ये पण होऊन गेलं, असं टेन्शन आलेलं नव्हतं. वरचं जे बांधकाम आहे तिथे काही वस्तू गेल्या, काही म्हणजे असं व्यवस्थित झालं, दुसरीकडे राहायची आवश्यकता काही पडली नाही. तर इकडे जे सेंटरिंग काढल्यानंतर पाईपलाईन झाली प्लंबिंगची, त्याच्यानंतर इलेक्ट्रिक फिटिंग झाली. तर इलेक्ट्रिक फिटिंग करताना किंवा हे प्लंबिंगचं काम करताना थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. इलेक्ट्रिकची फिटिंग करताना एकदा का एखादा ठिकाणी बोर्ड आपल्याला घ्यायचा आहे आणि तो एकदा राहिला तर तो परत घेतलाच जात नाही. तर त्याच्यासाठी बांधकाम करताना खूप म्हणजे खूपच डोकं दुखतं, कोणाचंही असो बांधकाम म्हटलं, कारण एखादी गोष्ट ती राहिली की ती राहूनच जाते, होतच नाही. तर त्याच्यासाठी खूप विचार करावा लागतो, खूप काही काही म्हणजे असं नेमकं आता इथे काय घ्यायचं तिथे काय घ्यायचं, प्रत्येक म्हणजे सुरुवातीचं असं वाटतं की नंतर होईन, पण नंतर होत नाही. जे काय होतं ते सर्व बांधकामाच्या वेळेसच होतं. इलेक्ट्रिकची जी फिटिंग आहे ती त्या वेळेसच होती. एक तर ही फिटिंग असते आतून, तर नंतर जर एखाद्या ठिकाणी घ्यायचं म्हटलं की ते परत ते भिंत खराब करा आणि परत घ्या, तर जो काय व्हायचा तो धिंगाणानंतर होतो. तर जे काय आहे ते सुरुवातीलाच खूप विचार करून करावं लागतं. तर जे बोर्ड आहे 3-4 ठिकाणी घेतलेले आहे, कारण हा हॉल बराच मोठा आहे, त्याच्यामुळे 3-4 ठिकाणी बोर्ड इथे घ्यावेच लागले. आणि जी छोटी रूम होती त्याच्यामध्ये एकच घेतला. आणि हा आहे जिन्यावर जिना. त्याच्यानंतर वर टावर केलेला आहे या जिन्यावर, तर तिथे पण फिटिंग न्यावीच लागली. तिथे लाईटही आला. त्याच्यानंतर वरची जी गच्ची आहे, गच्चीसाठी पण एक लाईट तिथे घेऊन ठेवलेला आहे, जेणेकरून पुढे मागे काही काम पडलं, रात्रीचं आता काम पडतंच, तर तिथे पण लाईट आपण केव्हाही लावू शकतो. आणि वर गच्चीवर गेल्यानंतर जी टाकी आहे पाण्याची ती ठेवण्यासाठी या पद्धतीचा चौकोन केला. सध्याची तिकडे ठेवलेली आहे ती, पण हा चौकोन केलेला आहे. आणि खालचा तो पाईप आहे तो असा भिंतीच्या आतूनच वर आला, कारण या भिंतीच्या जी मागची साईड आहे पलीकडची, त्या बाजूने अजिबात जागा नाही आपली, जी काही आहे ती पलीकडच्या प्लॉटवाल्याची आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्या प्लॉटमध्ये आपण काही करू शकत नव्हतो, तर आतल्या बाजूने घेतलेला आहे पाईप वर. तर वरचं जे प्लास्टर आहे ते झालेलं आहे. इलेक्ट्रिकचा पाईप एक वर आणून ठेवलेला आहे की पुढे मागे काही काम पडलं तर पटकन इथून आपण लाईन घेऊ शकतो. त्याच्यानंतर हा आहे ही सरळ विहिरीतून सरळ वर पाईप आला हा. त्यांना मी म्हटलं होतं थोडा आतूनच या आतल्या टॉयलेट बाथरूममधून असं वर जाऊ द्या, पण ते म्हणत खूप असं वेड्याखाली जर गेलं तर पाण्याचा जो फोर्स आहे तो कमी होतो, त्याच्यामुळे अगदी सरळच. तर आणि ही बाहेरची फिटिंग जी आहे ती या बोर्डातून घेतली त्यांनी, सरळ सरळ बाहेरूनच सरळ मीटरमध्ये गेली. एक तर दुसरं मीटरसुद्धा बसवू शकतो आपण किंवा सबमीटरही होऊ शकतं, पण परत तिला खाली आणा, खालून मीटरपर्यंत न्या, तर खूप लांबचा प्रवास झाला असता त्याचा. तर त्याच्यामुळे त्यांनी ते शॉर्टकटमध्ये केलं.
इकडे एक बोर्ड घेऊन ठेवलेला आहे. दिवाळीची जी लाईटिंग वगैरे लावायची असली तर खूप म्हणजे ते बॉक्स इथे लावा तिथे लावा हे होऊन जातं. एक जिन्यावर लाईट घेतला हा, आणि स्लॅबमध्ये तर लाईट आहेच बरेच, पण हे लाईटचं याचं आहे एकदा राहिलं की नंतर होत नाही. आणि हा जिना आहे, या जिन्यावर सरळ वरचा जिना आहे. त्याच्यानंतर खालची जी फिटिंग आहे ती जी जुनी फिटिंग आहे त्याला जोडली त्यांनी, जास्त म्हणजे असं फोडतोड नाही केली. आणि ह्या जे फिटिंग झाल्यानंतर ह्या खूप म्हणजे कितीतरी दिवस लक्षात ठेवावं लागतं. असं वाटतं की लाईनच्या याच्यामध्ये तर काही नाही, पण पाण्याच्या याच्यामध्ये जर एखादा खिळा चुकून जर ठोकला गेला तर खूप नुकसान होतं. त्याच्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवल्याच गेल्या पाहिजे. आणि सुरुवातीला टॉयलेट बाथरूम बांधलं हे तर चांगलं वाटलं, पण जेव्हा स्लॅब टाकला, स्लॅब टाकल्यानंतर एक वेळ अशी आलेली होती की आपलं काम पूर्णपणे फसलं. कारण त्या टॉयलेट बाथरूममध्ये अजिबात कसाच उजेड येत नव्हता, घरामध्ये पण अंधार झालेला होता. आता म्हटलं आता करावं काय, कारण आता परत पहिल्यासारखं करणं तर शक्य नव्हतं, कारण वर पण बांधकाम झालेलं होतं, खाली हे झालं. तर जे सेंटरिंग बांधलेलं होतं तोपर्यंत, आणि ते स्लॅब म्हणजे सेंटरिंग काढल्यानंतरही खूप अंधार होता. आताही तुम्हाला अंधारच दिसत असेल, पण नंतर जेव्हा ते म्हणत प्लास्टर चांगलं होईल, कलर तुम्ही करसाल, वॉलपुट्टी कराल, तेव्हा उजेड येईल. तर आता सध्याची परिस्थिती अशी आहे की लाईटही लावायची आवश्यकता नाही. म्हणजे तो थोडासा वेळ होता एक काही दिवसाचा, त्याच्यामध्ये खूप म्हणजे थोडीशी निराशा झाली होती की आपलं काम पूर्णपणे फसलं, कारण उजेडच येत नव्हता. बाथरूममध्येही उजेड येत नव्हता, टॉयलेटमध्ये थोडाफार यायचा, पण बाथरूममध्ये तर अजिबात उजेड नव्हता. बाथरूमच्या समोरचा जो स्पेस आहे विहिरीच्या जवळचा, तिथे पण पूर्ण अंधार. असं झालेलं होतं की आता काही फायदा नाही, म्हणजे की बांधकाम करून आपलं पूर्ण फसलं. जिन्याचं तर चांगलं झालं, जिना पण होईपर्यंत की चांगला बसतो की नाही, की दरवाजात येतो, काय होतं नेमकं काय, म्हणजे असं वाटत होतं. पण जिना झाल्यानंतर चांगलं वाटलं की नाही जिना आपला चांगला झाला. पण परत टॉयलेट बाथरूमच्या वेळेस तसं झालं. आणि नंतर प्लास्टर वगैरे केल्यानंतर मग म्हणजे चांगलं झालं की नाही उजेड आहे, लाईट पण लावायची आवश्यकता नाही आता. आणि हे बाहेरचं प्लास्टर झाल्यानंतर डिझाईन या पद्धतीने केली. डिझाईनचं पण की आता कशी काढावं कशी नाही, प्रत्येक जे घर आहे आता आजकाल बांधकाम तर प्रत्येक ठिकाणी चालू आहे, दुसऱ्याच्यासारखी आपली डिझाईन व्हायला नको, सारखं सारखं तेही चांगलं वाटत नाही, तर त्याचंही थोडंसं टेन्शन होतंच. आणि हा खंबा होता, हा खूप चांगली डिझाईन होती, आम्हाला खूप आवडायचा. हा सुरुवातीला त्यांनी तसाच ठेवला, ते म्हणत जिना आपण याच्यावर ठेवू आणि वर जाऊ देऊ, पण वरच्या स्लॅबसाठी पलीकडच्या बाजूला कॉलम घ्यावाच लागला, त्याच्यामुळे या कॉलमचं काही आवश्यकता नव्हती आणि तो मध्ये पण येत होता, तर हा शेवटी काढून टाकला. तर ते मिस्त्री आहेत ते काढायला आहेच, पण यांना सुट्टी असली की हे थोडेसे ते बसलेले होते, चहा वगैरे घेत होते आणि यांना हातामध्ये मशीन घेतली आणि चालू होतं यांचं काम करणं. पूर्ण वाकली ही खिडकी पूर्ण, असं म्हणजे वरच्या बाजूने ती अशी गोल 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 होत आलेली आहे. इथे मध्ये जास्त गोल झाली आणि खाली परत अशी आतमध्ये गेलेली आहे, पूर्ण वाकली आणि तिला काढावंच लागणार. हा शेवटचा पर्यायच नाही त्याला. खिडकी बंद बंद पण नाही करता येणार, ही भिंत काढावी लागणार आहे. त्याच्यानंतर परत पोटबीम टाकायचं आहे, कारण इथे खाली पोटबीम टाकलेला नाही, त्याच्याचमुळे हे असं झालेलं आहे. हे आता आज याचं उद्घाटन होणार आहे. बाकी सर्व कामं झाले जवळपास. पूर्ण पसारा या पद्धतीने पडलेला आहे आणि भरपूर अशा कमेंट येत होत्या की ताई व्हिडिओ का बरं येत नाही, तर हे असा पसारा असल्यानंतर आणि त्याच्यानंतर दिवसभर ते लोक त्यांचा तो आवाज आणि ते म्हणजे काहीच करू शकत नव्हतो आपण. याला टॉयलेट बाथरूमला आता दरवाजे वगैरे बसवले. अंधार आला थोडासा, लाईट नाही आहे इकडे. विहिरीचं सुद्धा बांधकाम झालं पूर्ण, पूर्ण घाण आहे पडलेली. आणि त्या लोकांचं खूप हेच असतं, घराच्या बाहेर पूर्ण घाणच आहे आणि घरातही पसाराच आहे. आता असं म्हणायचं कामच नाही की घरामध्ये चांगलं असणार, तर त्याच्याचमुळे या खिडकीमुळे सर्व बांधकाम निघालं. असं जर पाहिलं भिंतीच्या शेजारी तर तुम्हाला बाहेर आलेली दिसेल, पूर्ण ते वाकूनच राहिली. आणि इथे टाका आहे आणि जो टाका घातल्यानंतर जे या भिंतीला जो पोटबीम घालायला पाहिजे होता तो घातलेला नाही असं मिस्त्री लोकांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे हेच झालं. तर एवढ्या याच्यामुळे बरंच बांधकाम निघालं, तसंही करणंच होतं पण होऊन गेलं. आणि ही रूम पूर्ण आता रिकामी करणं सुरू आहे. पूर्ण याच्यातले जे पलंग वगैरे होते ते सर्व वर नेऊन टाकलेली आहे. त्याच्यामधलं म्हणजे पूर्ण आवरणं चालू आहे. पूर्ण खराब झालेली होती, कारण 2-3 महिने झाले काहीच करणं शक्य होत नव्हतं, त्याच्यामुळे ते जास्तच खराब झाले.
जी भिंत दाखवली तुम्हाला ती पाडलीसुद्धा, परत बांधलीसुद्धा. तर ते कशामुळं काय झालं ते तुम्हाला नंतर सांगेन. जे कारण आम्हाला समजत होतं ते नव्हतंच, ते दुसरंच होतं. तर आता नंबर आलेला आहे तो म्हणजे टॉयलेट बाथरूमचा. बाहेर दुसरं बांधलं त्याच्यामुळे घरामधलं हे काढूनच टाकणं होतं. आणि ही बाथरूमची जी टाईल्स आहे ही मला खूप आवडायची. खालची व्हाईट कलरची होती ती पण खूप स्वच्छ निघायची आणि वरची पण खूप चांगली होती. आणि बाथरूममध्ये जे कडप्याचं कपाट केलेलं होतं ते पण खूप चांगलं होतं. जे दुसरं बाथरूम आहे ते पण एवढंच झालं. जे टॉयलेट बाथरूम केलं त्याचं जो आकार आहे त्याच्यामध्ये काही असं हे नाही वाटलं, फक्त ते अंधारामुळेच थोडंसं वाटत होतं, पण तेही नंतर चांगलं झालं. आणि हे कपाट आहे हे असंच राहणार आहे, हे कडप्याचं कपाट आहे. त्याच्यानंतर जे वरचा सज्जा होता या त्याच्यावरचा पूर्ण जो पसारा आहे तो वर नेऊन टाकला. त्याच्यानंतर ते पाडलंसुद्धा आणि वरची टाईल्स बसवली. आता वरचा हा हॉल आहे, त्या रूममध्ये पण बसवली होती, पण तिकडे जाऊ देत नाही. असं टाईल बसवल्यावर पण 2 दिवस 1 दिवस जाऊ देत नाही, एक रात्र तरी त्याच्यावरून जाऊ द्या म्हणतात. किचनचं काम सुरू झालं आता. किचनची जी खालची टाईल्स आहे ती काढली. ही भिंत पण पूर्ण काढावी लागली कारण ही पूर्ण दबायला लागली होती. दबायचं कारण असं आहे की इकडे आहे काळी, पूर्ण काळी माती आहे, 10-10 फुटापर्यंत खोदावं लागतं. आणि हे किचनमध्ये या पद्धतीची जी ही कॅन ठेवलेली आहे, इथे मी अशी छोटीशी भिंत घालून ते असं नवीन दाखवतात आजकाल याच्यामध्ये, तसं करायचं होतं मला, पण ती भिंत घातल्यामुळे पलीकडून खूप अंधार पडत होता, त्याच्यामुळे ती भिंत काढावी लागली, काढून टाकली नंतर. पण तिथे डिझाईन करायची होती, ती राहून गेली. आणि ती डिझाईन केली असती ना अंधारच पडला असता, दिवसभर लाईट लावावा लागला असता तिकडे, त्याच्यामुळे ती काही ठेवली नाही. तर किचनचा ओटा पण काढून टाकला आणि टाईल्स पण काढली. आणि आता जेव्हा किचनमध्ये टाईल्स टाकायची आहे तर ते जे स्लॅबमध्ये असं लोखंड बांधतात तर त्याच पद्धतीचं केलेलं आहे, जेणेकरून ती आता खाली दबणार नाही. तर किचनमधली टाईल्स पूर्ण दबायला लागली होती आणि त्याच्याचमुळे ती भिंत अशी थोडी अशी तिरपी झाली, तर ती भिंत पूर्णच काढून टाकली, कारण तिकडून दरवाजा पण करणं होता आणि खिडकीची जागा पण बदलली नंतर मग. तर हे पूर्ण जी ही रूम आहे आणि ही रूम आहे तर ते पूर्ण आता जे स्लॅब टाकतो आपण त्या पद्धतीचंच केलेलं आहे आणि स्लॅबसारखंच टाकलं ते पूर्ण. तिथं ओटासुद्धा काढून टाकला. ओटाही खूप लहान झालेला होता माझा, तर तोही थोडा मोठा करायचा होता आणि हे टाईल काढलीच त्याच्यामुळे ते ओटाही काढून टाकला. आणि इकडे हे आता चालू आहे करणं, तर ते लोक आणून देत होते आणि हे फक्त मध्ये मध्ये चालू होतं. सुट्टी असली की त्या दिवशी यांचं हे चालू असायचंच. आणि इकडे असं झालेलं आहे की आमचीच नाही तर बऱ्याच जे घरं आहेत त्यांची सर्वांचे जवळपास टाईल्स आहे खाली दबलेली आहे, भिंती पण दबलेली आहे. इकडे मातीच अशी आहे की हा एरियाच तसा आहे सर्व, तर त्याच्यामुळे आता जे बांधकामं करतात नवीन तर हे करतात. आम्ही ज्यावेळेस घर बांधलं त्यावेळेस या पद्धतीचं नव्हतं, खाली जाळी अंथरून त्याच्यावर स्लॅबसारखं टाकत नव्हते पहिले. तर त्याच्याचमुळे आता ही जे टाईल्स टाकायची तर हे करणं चालू आहे, म्हणजे पुढे टेन्शनच नाही याचं खाली जायचं. आणि करणारे ते करत होते, पण यांचं आपलं चालू होतं मध्ये मध्ये पटापटा आणून द्यायचे ते. आणि जे काम करणारे होते ते पण खूप चांगले होते, जसं आपण त्यांना म्हटलं तसं ते ऐकत होते. म्हणजे असं नाही आम्ही नाही करत किंवा असं कधीच नाही म्हटलं. जे बांधकामावाले आहेत ते खूप चांगले लोक होते. आणि आता नंबर आला तो ओट्याचा. ओट्याने खूप विचार करावा लागला मला. मला बसवायचा होता व्हाईटवाला, पण इकडे बसवणारे जसे जो व्हाईट जो आहे ते बसवण्याची थोडी त्याच्या मशिनी वेगळी आहे, त्याची पद्धत वेगळी आहे आणि अजून इकडे तरी ते काही आलेलं नाही. ब्लॅक मला बसवायचा नव्हता आणि बरेच व्हिडिओ पाहिले, ते नॅनो व्हाईट आहे, कॉट्स आहे. त्या दुकानामध्ये गेल्यानंतर काही आता कोणी म्हणतं की नाही हा चांगला नाही, हा तुम्ही बसवू नका, इकडे बसवणारे चांगले पाहिजे, बसवता पण आला पाहिजे, त्याची जी फिनिशिंग आहे ती पण चांगली यायला पाहिजे. खूप दुकानं शोधले कोणता बसवाव, मग ठरलं की लाल बसवूया. लाल काही बसवल्यानंतर काही दिवसांना तो असा थोडासा वेगळाच होत जातो, मळकट दिसतो, त्याच्यामुळे पण तो ओटा काही असा जसा पाहिजे तसा काही असा दिसत नव्हता. आणि ब्लॅक तर बसवायचाच नव्हता. अगोदरचं माझं मार्बल होतं ग्रीन कलरचं, तर मग कोणता बसवावं असं चालू असताना विचार करत करत शेवटी ग्रे कलरचा ग्रेनाईट आहे ते आवडलं आम्हाला, कारण ब्लॅकही नव्हतं ते. आणि व्हाईट बसवायची तर माझी खूप इच्छा होती, पण ते व्हाईट शक्यच नाही झालं. त्यातलाच छोटासा तुकडा करून त्यांनी पोळपाटसुद्धा करून दिला. त्याच्यानंतर नंबर आला तो टाईल्सचा. किचनची बसवली, देवघरातली बसवली, बाहेरची बसवली, ते काही व्हिडिओ शूट केले नाही, तर ते तुम्हाला home tour च्या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर सांगेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.